माझं नाव घेतल्याशिवाय जेवण जात नाही.
माझं नाव घेतल्याशिवाय जेवण जात.
हीच परिस्थिती उलटी आहे की काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय आता समाजात स्थान नाही. अगोदर वडील वडिलाच्या पुण्याईमुळे काही लोकांना संधी मिळाली आणि आता माझ्यावर टिका करून संधी मिळवण्याचा प्रयत्न आहे, म्हणून याला मी फारसं महत्व देत नाही. काही प्रत्येक ठिकाणी असे बगल बच्चे सोडायची सवय लागली, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आपसात भांडणं लावायची सवय लागली आणि छोट्या कार्यकर्त्यांनी एखाद्या मोठ्या कार्यकर्त्याच्या बद्दल टीका करायला लावायची सवय ही मंडळी करतात, तर त्याच्यातून आपलं स्वतःचं हित साधताय. हे सगळी जनता ओळखून आहे. आता कोणी त्यांचं नाव घ्यायची इच्छा नाही लोकांच्या मनामध्ये आणि ते स्वतः सांगतायत की बाबा असं झालं तर लोकांनी म्हणलं पाहिजे. मी ज्यांना निवडणुकीत हरवलंय त्यांना माझं नाव, मी त्यांचं नाव घ्यायची काही आवश्यकता नाही ना. कोण सरस कोणापेक्षा हे सगळ्या जनतेने ठरवून दिलेलं आहे.
साहेब, ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप सुरू आहेत तुमच्या असतील, अशोकराव चव्हाणांच्या असतील, आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगानं तुमची लढाई भाजपसोबत आहे का महाविकास आघाडीसोबत?
नाही, विषय असा आहे की महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण, शेवटी नेतृत्वानं सांगितलेला आदेश मानणारा मी कार्यकर्ता आहे. पक्षापेक्षा मी मोठा नाही, पण पक्षापेक्षा कोणी मोठं समजत असेल तर त्याला उत्तर देणं हे माझं काम आहे आणि मी सक्षम आहे तेवढ्या गोष्टीसाठी, तेच करत आलो आजपर्यंत. झुकलो नाही, झुकणार नाही. हे जे ब्रिज आहे तेच घेऊन चाललोय.
आज नांदेड उत्तर विभागाच्या रस्त्यासाठी.